Guys, good morning. तर आज लग्नाचा दिवस आणि खूप मजा करतोय आम्ही. तर उठलोय, फ्रेश झालोय. कधीच उठलोय म्हणजे लवकरच उठलेलो. आता आपण जाऊया मांडवामध्ये.
नम भाजाचे लग्नाला, नम भाजाचे लग्नाला, नम भाजाचे लग्नाला, ना मामा बसलाय काकण बांधाला. भाजाचे लग्नाला ना मामा बसलाय काकण बांधाला. मामा गेला तो जंगलाला, त्यांनी चंदन तो तोरीला. मामा गेला तो जंगलाला, त्यांनी चंदन तो तोरीला. चंदनाचा तो पाट भरवून त्यांनी मांडवा.
रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा, रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा.
रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा, रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा.
आवरारे निरोप सांग सांग माझे भावाला, आवरारे निरोप सांग सांग माझे भावाला.
रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा, रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा.
कन्येची लग्नाला ये रे बंधू घराला, माझे कन्येची लग्नाला ये रे बंधू घराला.
रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा, रुनझुन पाखरा जाय माझ्या मायेरा.
नवरी नांदायला बसली आहे, आवाज येत असेल माहित नाही तुम्हाला, मी दाखवतो बघा. एवढा अंधारात दाखवण्याचा प्रयत्न करेन. नवरी नांदायला बसली आहे. आंघोळ येतात. असे असतात आमच्या आगरी कोळ्यांची लग्न.
D J Umesh.
घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. मानाचा मान देईन म्हणजे एक विराईला, मानाचा मान देईन म्हणजे एक विराईला. घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. आंब्याचा टाला मधोमधी ऐसा मांडवण टांगेला, नारलाच जोर बांधील कैस केलीचे खांबाला. ए आंब्याचा टाला मधोमधी ऐसा मांडवण टांगेला, नारलाच जोर बांधील कैस केलीचे खांबाला. घाऱ्या पुऱ्या फेण्या बताशाचा गो तोरण लाविला, घाऱ्या पुऱ्या फेण्या बताशाचा गो तोरण लाविला. घेऊन नानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन नानी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
आताच नवरीची आंघोळ झालेली आहे आणि आता आम्ही रेडी होतो लग्नासाठी. तर गाईज गुड इव्हिनिंग. तर आत्ताच तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळाने लग्न लागेल. सहा बावनचं लग्न आहे. ऑलरेडी सहा वाजून गेलेत, बहुतेक उशिरानेच लागेल लग्न. तुम्हाला मी माझा लुक दाखवतो, मी कसा दिसता तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा आहे माझा फुल लुक, तुम्ही बघू शकता. अंधार येत असेल कारण का इथे अजून लाईट नाही लावली, तर तुम्ही बघू शकता हा माझा फुल लुक आहे लग्नाचा. दादा ऐकर बाबू, हे चल आपला फोटोशूट कर. हाय करा सगळी. मावशी
हाय.
ब्लॉग आहे, तुम्हीच बोलता घेत नाही.
निघाली सासुऱ्या निघाली सासुऱ्या मायेची नाती सोडूनी. निघाली सासुऱ्या निघाली.
सासऱ्या मायेची नाती सोरुनी.
जागो जा धुये जा तुझे सासऱ्या.
जागो जा धुये जा तुझे सासऱ्या.
पोटीची बायलेक जा तुझे सासऱ्या.
गाईज, मामाच्या मुलांनी खूप मदत केली मला फोटो आणि व्हिडिओ शूटसाठी.
जा तुझे सासऱ्या.
गाईज, आताच लग्न लागले आणि आम्ही चाललो जेवायला, कारण का निघायचं आहे घरी लगेच, थांबणार नाही. आता चाललोय बाहेर, मांडवामध्ये सर्व बसलेत सर्वांना. व्हिडिओ शेअर चला. तर गाईज, आता निघालोय घरी जायला, कोण सोडतच नव्हता, जबरदस्ती निघाल्या. चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता घरी. आता चालू आहे घरी मी. आता मी ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हा सर्वांना जर की लग्नाचे ब्लॉग आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज तिसरा दिवस होता लग्नाचा, जेवढं काही पॉसिबल झालं तेवढं मी शूट करणार. सर्वजण एवढे आग्रह करत होते, सर्वांचा मूड ऑफ झाला निघालो तर मामासांच्या मुलांचा वगैरे. आणि बाय बायसा पण आली घरी लगेच. आलो आम्ही आताच घरी. तर आता मी ब्लॉग इथे सेंड करतो. जर की तुम्हाला ब्लॉग आवडला असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बघूया कधी होईल तेव्हा. चला तोपर्यंत गुड नाईट.